भगवंताचं नामस्मरण, प्रबोधन आणि मनोरंजन करण्यासाठी आमने सामने डबलबारी भजनांचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन बुवांना मी स्वतः संदीप लोके, गाव माझं लिंडाळ, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आता सुरुवातीची प्रार्थना, कोटेशन आणि रूपावली ज्यांनी सादर केली ते आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नामवंत भजनी बुवा, आमचे परममित्र सन्माननीय विनोदजी चव्हाण बुवा, गाव त्यांचं घोडगे भरणी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्हा दोन बुवांना कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी आदर्श रिक्षा चालक मालक संघटना असोसिएशन कट्टा वराड समादेवी चौक यांच्या वतीनं उपलब्ध झाली. त्याबद्दल इथल्या सर्व सभासदांचे, या संघटनेचे सर्वे सर्व सन्माननीय अध्यक्ष आमचे मित्र शिवा भोजने, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट ढोलकीपटू म्हणून त्यांनी नाव, ज्यांचं नाव या आपल्या कोकण पट्ट्यामध्ये नेहमीच गाजतंय ते सर्वांचे लाडके सुहासजी चव्हाण बुवा, त्याचप्रमाणे आमचे परममित्र सन्माननीय गणेशजी वाईरकर, त्याचप्रमाणे आमचे परममित्र सन्माननीय मकरंद सावंत, त्याचप्रमाणे माझे जवळचे मित्र सन्माननीय राहुल डगरे, त्याचप्रमाणे सचिनजी शिरोडकर, सचिनजी गावडे, त्याचप्रमाणे वंदेश ढोलप, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि गुरुबंधू सन्माननीय गणेश गावडे बुवा, ज्यांनी मगाशी समालोचन केलं ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जयवंत परब, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय बुवा श्यामसुंदर आचरेकर, त्याचप्रमाणे मालवण कट्टा म्हटलं की भजनाच्या दृष्टीने ज्यांचं आपण पहिल्या प्रथम नाव घेतो ते कैलासवासी काशीराम परब बुवा, त्यांच्या पवित्र आत्म्यास चिर शांती लाभो अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आमचे जवळचे मित्र आणि भजनावर नितांत प्रेम, सगळ्या बुवांचे आवडते आणि नवीन बुवांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारं नेतृत्व आपल्यातून हरपलं ते कैलासवासी दीपक कटाळकर, त्यांच्या पवित्र आत्म्यास चिर शांती लाभो अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी समीर कदम बुवांचे विद्यार्थी ऋषी ठाकूर बुवा उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय. आमच्या देवगड तालुक्यातील ओनिलगावचं नेतृत्व सन्माननीय दया मेस्त्री या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे गुंडू बुवांना कोरस म्हणून साथ करतायत ते सन्माननीय निलेश केळुसकर आणि त्यांची मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. माझं ग्रामदैवत आई भावाई देवीच्या चरणाशी नतमस्तक होऊन बुवांच्या ग्रामदैवतेला नमस्कार करून, जमलेल्या माझ्या सर्व भजनी श्रोत्यांच्या ग्रामदेवतेला नमस्कार करून, तुम्हा सर्वांच्या आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, संपूर्ण जगताचा आराध्य दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांच्या साक्षीने या आमने सामनेच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.